नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लाल किल्ल्यावरून विविध घोषणा केल्या. त्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा GSTमध्ये सुधारणा करण्याची सुद्धा होती. आता या GSTच्या सुधारणा करण्याच्या घोषणेमुळेच शेतकऱ्यांना सुद्धा GSTबद्दल काही प्रश्न हे पडलेले आहेत, कारण की शेतकऱ्यांच्या शेती अवजारं असतील, त्यासोबतच ट्रॅक्टर असतील, कृषीपंप असतील, यावरती GST हा आकारला जातो आणि त्यामुळं शेतकऱ्यांना जादाचा पैसासुद्धा, अधिकचा पैसा या वस्तूंसाठी, या अवजारांसाठी मोजावा लागतो. आता या GSTच्या संदर्भात ही चर्चा सुरू झालेली आहे की शेतकऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती एक मोठं गिफ्ट मिळू शकतं असं बोललं जात आहे कालपासून, कारण की पंतप्रधान Narendra Modi यांनी त्या पद्धतीची ग्वाही GSTमध्ये सुधारणा करून आणण्यासाठी दिलेली आहे. मग GSTमध्ये जर का सुधारणा झाली तर शेतकऱ्यांना खरंच त्याचा काही फायदा होऊ शकतो का? GST परिषदेमध्ये शेतकरी हिताचा निर्णय घेतला जाऊ शकतो का? यापूर्वी देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman याबद्दल काय म्हणाले आहेत हे आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण सुरुवातीला हे समजून घेऊया की GST नेमका किती स्लॅबमध्ये आपल्याकडे आकारला जातो. तर त्यामध्ये 0%, 5%, 12%, 18% आणि 28% असे एकूण 5 स्लॅब हे GSTचे, ज्याला आपण वस्तू आणि सेवा कर म्हणतो, त्याचे हे 5 टप्प्यांमध्ये विविध वस्तूंवरती, पदार्थांवरती GST हा या पद्धतीनं आकारला जातो. ही प्रणाली आहे, ही मागच्या 8 वर्षापासून लागू करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सातत्यानं केंद्र सरकारकडून वेळोवेळी बदलही करण्यात आलेले आहेत. शेतीचा जर का विचार केला, शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतकऱ्यांना GSTमुळं विविध अवजारं असतील, खतं असतील, याच्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागतात. ट्रॅक्टर असेल, कृषीपंप असतील, त्यासाठी पैसे मोजावे लागतात. पण यावरती नेमका कशावरती किती GST आकारला जातो शेतकऱ्यांकडून हे पण समजून घेतलं पाहिजे. बऱ्याचदा शेतकरी असंही म्हणतात की बियाण्यासाठी सुद्धा GST आकारला जातो, परंतु केंद्र सरकार बियाण्यांसाठी 0% GST आकारतं, मात्र 5% GST हा खत आणि अवजारांसाठी आकारला जातो, तर 12% जो काही GST आहे तो ट्रॅक्टर आणि कृषी पंपासाठी आकारला जातो. त्यानंतरचे जे काही स्लॅब आहेत म्हणजे 18चा आहे आणि 28चा आहे, यामध्ये शेतकऱ्यांच्या कुठल्याही अवजारांवरती, निविष्टांवरती GST हा आकारला जात नाही, म्हणजे या स्लॅबमध्ये तो आकारला जात नाही. तर त्यामुळे हे पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे की शेतकऱ्यांना या तीनच स्लॅबमध्ये शेतकऱ्यांकडनं GST आकारला जातो. जर GST रद्द झाला तर शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो? खरं तर शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या संदर्भात आणि ट्रॅक्टरच्या संदर्भात GSTमुळे त्याच्या किमतीत वाढ होते आणि त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतो. दुसरीकडे विविध अवजारं असतात, ट्रॅक्टरची असतात, शेतमशागतीचे वेगवेगळी असतात, तर त्यावरती सुद्धा हा जो काही GST आहे तो 5% आकारला जातो, त्यामुळे त्याच्याही किमती जास्त झालेल्या आहेत. एकीकडे उत्पादन खर्च वसूल होत नाही पिकांचा, दुसरीकडे मात्र उत्पादनासाठी जी काही मेहनत घ्यायची आहे, मशागत करायची आहे, त्यासाठी जे काही यंत्र लागणार आहेत, अवजारं लागणार आहेत, त्याच्या किमती मात्र दिवसेंदिवस या GSTमुळे आणि अन्य कारणांमुळे वाढत चाललेल्या आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना महागाईचा एक मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी GST रद्द करण्यात यावा कृषी निविष्ठांवरचा आणि अवजारांवरचा, यासाठी वेळोवेळी मागणी केलेली आहे. याबद्दल अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी खरं तर 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातच याबद्दलची घोषणा केलेली होती की पुढच्या काळात आम्ही हा जो काही विषय आहे तो GST परिषदेमध्ये घेऊ, कारण की आता GST parishad September महिन्यामध्ये येणार आहे आणि यापूर्वीसुद्धा 2021मध्ये GST परिषदेमध्ये कृषी सिंचन असेल किंवा ट्रॅक्टर असतील, अवजार असतील, निविष्ट असतील, यावरती जे काही GST आकारला जातं ते रद्द करण्याची मागणी ही केली गेलेली होती. त्यावरती चर्चाही झालेली होती. विविध राज्यांनी असंही सांगितलं होतं की हा GST शेतकऱ्यांना परवडत नाही, त्यामुळे तो रद्द करण्यात यावा अशी मागणीही केली गेली होती. परंतु त्यावेळेस एक मुद्दा असाही समोर आला की त्याबद्दल एकमत होऊ शकलं नाही GST परिषदेमध्ये आणि त्यामुळं कुठेतरी हा GSTचा जो काही बोजा होता आर्थिक, तो शेतकऱ्यांवरती कायम राहिला. परंतु आता मात्र 2025च्या सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही GSTची परिषद होणार आहे त्या परिषदेला GSTमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारनं प्रामुख्याने एक सल्ला असाही दिला आहे GST परिषदेला की तुम्ही जो काही 12% स्लॅब आहे GSTमधला तो रद्द करा, एक तर तो 0 टक्क्यावरती आणा किंवा मग तुम्ही तो 18 टक्क्यांवरती न्या, अशा पद्धतीची एक सूचनासुद्धा केंद्र सरकारकडून करण्यात आलेली आहे. दुसरा एक मुद्दा आहे की तंबाखू असेल, पान मसाला असेल, सिगारेट असेल, यावरती जो काही GST आकारला जातो तो 40% घेऊन गेले पाहिजेत, अशा पद्धतीची सूचनासुद्धा केंद्र सरकारनं GST परिषदेला केलेली आहे. त्यामुळं पुढच्या काळात कदाचित या गोष्टी महाग होऊन आरोग्याच्या संदर्भात असतील, शेती निविष्ठांच्या संदर्भात असतील, अवजारांच्या संदर्भात असतील किंवा त्यासोबतच हस्तकला असेल किंवा छोटे मोठे जे काही उद्योग आहेत तर त्या संदर्भातले काही निर्णय असतील तर त्यामध्ये GSTच्या संदर्भात सुधारणा करून त्यांना सूट ही दिली जाऊ शकते, अशा प्रकारची चर्चा ही सध्या सुरू आहे. आता पंतप्रधान Narendra Modi यांनी 15 ऑगस्ट रोजी जे लाल किल्ल्यावरनं भाषण केलं त्यामध्ये ते GST बद्दल काय म्हणाले होते, ते असं म्हणाले होते की मी या दिवाळीत एक मोठं गिफ्ट नागरिकांना देणार आहे. गेल्या 8 वर्षात आपण मोठ्या प्रमाणावर GST सुधारणा केल्यात आणि कर प्रणाली अधिक सुलभ केली आहे. आता या प्रणालीचा आढावा घेण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आढावा पूर्ण केला आहे, राज्यांशी सुद्धा सल्लामसलत केलेला आहे आणि आता नेक्स्ट जनरेशन GST सुधारणा लागू करण्यासाठी आपण सज्ज आहोत, असंही पंतप्रधान Narendra Modi यांनी काल लाल किल्ल्यावरून सांगितलेलं होतं. आणि त्यामुळेच GSTमध्ये आता सुधारणा केल्या जातील, दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आणि त्यासोबतच नागरिकांना त्यातनं दिलासा मिळेल, अशा पद्धतीची ही चर्चा सध्या सुरू आहे. राज्य सरकारच्या पातळीवरती सुद्धा अर्थमंत्री अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, तर त्यांनी असं सुद्धा सांगितलं होतं हिवाळी अधिवेशनामध्ये की ज्यावेळेस मला संधी मिळेल GST परिषदेत जाण्याची त्यावेळेस मी या अवजारांवरचा जे GST आहे किंवा कृषी निविष्ठांवरचा जो GST आहे तो कमी करण्यासाठी मी तिथे हा प्रश्न उपस्थित करेल की हा रद्द करण्यात यावा, कारण की त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. आमदार एकनाथ खडसे आणि शशिकांत शिंदे यांनी हा विधान परिषदेमध्ये मुद्दा उपस्थित केलेला होता, त्यावरती अजित पवार त्यावेळेस त्यांनी ग्वाही दिलेली होती. त्यामुळं कुठेतरी राज्य सरकारची ही भूमिका अशी दिसते की शेतीवरील जो काही GST आहे तो कमी करण्यात यावा आणि त्यासाठीच आता GST जी काही परिषद आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि या GST परिषदेमध्ये शेतकऱ्यांसाठी जे काही विविध अवजारं असतात, उपकरणं असतात, खत असतं, ट्रॅक्टर असतं ते किंवा कृषी सिंचनाच्या ज्या काही सुविधा निर्माण करून दिलेल्या आहेत त्यासाठीची जी काही यंत्रणा लागते त्या यंत्रांवरची, त्या उपकरणांवरची जी काही GST आहे ती आता कमी केली जाऊ शकते आणि तो कर कमी केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो अशा प्रकारचा अंदाजही आता व्यक्त केला जातोय. कारण देशाचे पंतप्रधान Narendra Modi आणि त्यासोबतच अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सुद्धा याबद्दल सुतोवाच हे केलेले आहेत. मागच्या 6 महिन्यात GST parishad आता याबद्दल काय निर्णय घेईल असं तुम्हाला वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.